नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आपल्याला करड्याची भाजी करायची आहे. तर भाजी चांगली शेतातून आणलेली आहे खुडून, ह्याला मी स्वच्छ धुवून ही घेतले. तर आपण आता ह्याला चिरून घेऊया. तर आता भाजी मी चिरून घेतली, आपण ह्याला आता फोडणी देऊन घेऊया. तर मी थोडंसं तेल ओतलंय, थोडंसं गरम होऊ द्यायचं आपल्याला. मी थोडीशी तुरीची डाळ भिजत ठेवलेली आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या, थोडासा लसूण घेतलेला आहे, शेंगाचं कूट घेतलेलं आहे. आपण आता ह्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मोहरी टाकून घेतलेली, एक चमचा जिरे आहे, थोडासा लसूण आहे, लसणासोबतच हिरवी मिरची टाकून घेते. आपलं लसूण छान असा लाल झालेला आहे. मी ह्यात भाजी टाकून घेते. आपण आता छान असं मिक्स करून घेऊया. थोडीशी तुरीची डाळ मी भिजत ठेवलेली एक दहा मिनिटं, ती पण डाळ आता ह्या ह्याच्यात टाकून घेते पाणी निथळून. तुरीच्या डाळीच्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जी डाळ आवडते ती डाळ टाकू शकता. मी डाळ टाकून घेतली, एक अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकते. भाजी हलवल्यानंतर मीठ टाकते, म्हणजे भाजी आपली किती आहे त्याच्या अंदाजाने मीठ टाकायला येते. आता छान असं आपण मिक्स करून घेऊया ह्याला. तर मी एक पाच मिनिटं बारीक गॅसवर अशीच भाजी झाकून ठेवलेली. तर आता ह्याचं ह्याचंच पाणी होतंय, दुसरं पाणी वताच नाही भाजीमध्ये. तर छान अशी भाजी शिजलेली आहे. तर मी शेंगाचं कूट टाकून घेते ह्याच्यावर. तर आपण आता शेंगाचं कूट छान असं मिक्स करून घेऊया. तर बघा, शेंगाचं कूट टाकून छान अशी भाजी मी मिक्स करून घेतली. तर करड्याची मोकळी भाजी आपली तयार आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.